श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण पहिले, समर्थ सद्गुरू समाधिस्थान क्षेत्र गोंदवले येथील दिव्यानुभव याचा भाग दुसरा. सात. एकदा गोंदवल्यास थोरले श्रीराम प्रभूंच्या दर्शनास गेलो असता रामाच्या प्रदक्षिणेच्या वाटेवर रामाच्या मागे श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा अगदी स्पष्ट आणि हळूवार ध्वनी ऐकू येत होता. पुन्हा रामासमोर आलो की आवाज बंद. पुन्हा प्रदक्षिणा सुरू केली, पुन्हा त्याच ठिकाणी तोच आवाज येई. असे पाच सहा वेळा झाले. इकडे तिकडे पाहिले, परंतु कोणीच दिसले नाही. प्रदक्षिणेच्या वाटेवरच श्रींचे शेजघर आहे. तिथे दर्शनास गेलो असताना आत शिरण्यापूर्वीच पुन्हा तोच ध्वनी आला. आत गेल्याबरोबर शेज पलंगावर पाहिले तर श्रींची स्वारी अर्धपद्मासन घालून श्रीराम जयराम जय जयराम म्हणत होती. ते पाहून माझ्या अंगावर शहारे आले आणि प्रेमाने डोळ्यातून पाणी येऊ लागले. त्यांच्या चरणावर डोके ठेवले आणि उभा राहिलो तर काय, तेथे आवाज बंद होऊन श्रींची तसबीर दिसू लागली. नंतर तेथे थोडा जप करून श्रींच्या समाधी मंडपात मुक्कामी येऊन पोचलो. श्री हुच्चूराव आणि श्री तात्या सभामंडपात श्रींना प्रदक्षिणा घालीत होते आणि मी लांब बसून पाहत होतो. त्यांची प्रदक्षिणा झाली की आपण श्री तात्यांना साष्टांग नमस्कार करू अशा मुद्रेत मी उभा होतो. प्रदक्षिणा घालताना पाठमोरे दोघांनाही पाहिले होते, परंतु फक्त श्री हुच्चूरावच एकटे श्रींच्या समाधीच्या समोरच्या भागात प्रदक्षिणा करून पुढे येऊन उभे राहिले. मला वाटले श्री तात्या थोडे मागून हळूहळू येत असतील, परंतु पूर्ण प्रदक्षिणेच्या वाटेवर पाहिले पण ते दिसले नाहीत. शंका आली म्हणून त्यांच्या खोलीवर गेलो, तेथे दुसरीच मंडळी होती. पुन्हा शंका आली, कदाचित श्रींच्या दर्शनासाठी समाधीजवळ गेले असतील म्हणून तिकडे त्वरेने गेलो तर काय, त्या समाधीच्या चरणावर श्रींची स्वारी पाटावर खाली पाय सोडून बसली होती आणि श्री तात्या त्यांचे पाय चेपीत असताना दिसले. लगेच श्रींना दंडवत घातला. श्रींनी आशीर्वादासाठी वरती हात उचलला आणि ते दोघेही अदृश्य झाले. त्यावेळी श्री तात्या मालाडलाच मुक्कामी होते.
आठ. बहुतेक मी पाचव्या सहाव्या वर्गामध्ये शिकत असेन तेव्हाचा एक प्रसंग आहे. आमची शाळेची सहल गोंदवले मार्गावर हिंगणे गावापासून अंदाजे पाच किलोमीटरवर पिंगळजाई या गावी गेली होती. इथे आल्यावर गोंदवलेची आठवण खूप येऊ लागली. परंतु सहल येथूनच पुन्हा हिंगण्यास आली तेव्हा गोंदवलेस जाणे शक्य नव्हते, कारण सहलीचे बंधन होते. रात्री गोंदवल्यातील समाधी मंदिराचे तसेच तेथील घडलेल्या प्रसंगाच्या आठवणी करीत झोपी गेलो. उत्तर रात्री एक सुंदर स्वप्न पडले. श्री तात्या आमच्या राहत्या घरी आले आणि आईला म्हणाले, भूक लागली आहे तेव्हा मला थोडी भाजी भाकरी द्या. तेव्हा आईने लगेच चूल पेटवून बाजरीच्या भाकरी आणि गाजराची भाजी केली. आम्ही सर्वजण जेवायला बसलो. तेव्हा श्री तात्या आईला म्हणाले, माझ्याकडे बोट करून, या श्रीरामाला मला देऊन टाका, याला मी चांगला सांभाळेन. तेव्हा आई म्हणाले, आम्ही सर्वजण आपलेच आहोत, पाहिजे तर याला तुम्ही बरोबर घेऊन जा. हे ऐकल्याबरोबर मला खूप आनंद झाला आणि प्रसाद घेतल्यानंतर आम्ही निघालो. तेव्हा आई श्री तात्यांना म्हणाली, हे आता आत्ताच शाळेतून येतील, थोडे थांबा. तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्यांना जाता जाता भेटूनच जाऊ. म्हणून आम्ही बाहेर आलो. तेथे बैलगाडी तयारच होती. दोघेही गाडीत बसलो आणि मला एकदम जाग आली. पंधरा वीस दिवसांनी श्री तात्या श्रींच्या चरणी लीन झाल्याचे कळले. तेव्हा खूपच वाईट वाटले. एकांतात जाऊन खूप रडलो. एकदा सकाळी ओढ्यावर स्नानासाठी गेलो असता श्री तात्याही तेथे प्रत्यक्ष स्नान करत असताना दिसले. मनात विचार आला की हे गेले आहेत, परत कसे आले? जवळ गेल्यावर ते म्हणाले, अरे वेड्या, ती गोष्ट तू खोटी ऐकली आहे. आणि ते अदृश्य झाले. तेव्हापासून मात्र वाईट वाटणे बंद झाले. नऊ. श्री तात्यांनी देह सोडल्यावर दोन वर्षांनी गोंदवल्यासच राहण्याचा एक सुवर्णयोग आला. माझ्या मोठ्या बहिणीचे सौ अक्काचे मालक श्री हणमंतराव अनंत कुलकर्णी हे त्यावेळच्या पूजनीय अण्णा पुजाऱ्यांचे सुपुत्र. हे श्री दत्त मंदिराचे पुजारी होते. परंतु सरकारी नोकरीमुळे त्यांना गोंदवल्यास राहता येत नव्हते, कारण नोकरी वाई या गावी होती. म्हणून सौ अक्काने श्री दत्ताच्या पूजेसाठी मला गोंदवल्यास बोलवून घेतले. वडिलांना समाधान वाटले आणि मला गोंदवल्यास घेऊन आले. त्यांना दुसऱ्या दिवशी नोकरीवर हजर राहावयाचे असल्यामुळे ते पुन्हा हिंगण्यास पोहोचले. हिंगण्यातल्या शाळेतून दाखला काढून गोंदवल्याच्या शाळेत घातला. तेव्हा मी आठवीच्या वर्गात शिकत होतो.
शिक्षण जरी चालले असले तरी लक्ष सर्व श्रींच्याच चरणी असे. त्यांच्या असीम कृपेमुळे नामस्मरण सतत चालत असे. सकाळी लवकर उठून दत्तमंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या ज्ञानगंगेत रोज स्नान करीत असे. त्यावेळी ज्ञानगंगेस भरपूर पाणी होते. शिवाय गरम पाण्याचा एक झराही होता. या झऱ्यात सकाळी कोमट पाणी असे, नंतर दिवसा थंड होत असे. पिण्याचे पाणी येथूनच आम्ही भरत असू. सकाळी दत्त महाराजांचे पूजन करून समाधी मंदिरात श्रींच्या चरणांवर पादुकावर पाणी वाहून येत असे. नंतर थोडा अभ्यास करून शाळेत जात असे. त्यावेळी ही शाळा माणगंगेच्या काठी मारुती मंदिराजवळ होती. तिथूनच थोरले श्रीराम मंदिर जवळच आहे. महाराजांनी स्वतः श्री दत्तगुरूंची स्थापना केली आहे आणि आपणास ही सेवा करावयास मिळते. तसेच रोज सद्गुरुनाथांचे समाधी दर्शन यामुळे मन अगदी प्रसन्न होते. माझ्या बहिणीचे सौ अक्काचेही माझ्यावर खूप प्रेम होते. तिलासुद्धा आपला भाऊ जवळ राहत असल्याचे समाधान होते. येथे मंदिरात अत्यंत समाधान वाटत होते. तेव्हा माझी उंची कमी होती. लोक प्रेमाने वामनमूर्ती म्हणूनच चिडवत असत. श्री दत्ताची पूजा करताना माझे हात चरणापर्यंत पोहोचत नसत, म्हणून मी एका चौरंगावर उभा राहून पूजा करीत असे. तेथील श्रींच्या पंचमंडळींना माझ्याकडे पाहून कौतुक वाटत असे. एकदा एक गमतीची गोष्ट घडली. मी एकदा दत्त महाराजांना म्हणालो, माझ्या बुटकेपणामुळे माझे हात आपल्या चरणांपर्यंत पोहोचत नाहीत, तेव्हा मला थोडा उंच करा. असे म्हणताच श्री दत्ताची बालमूर्ती हसली आणि मला मागून कोणीतरी हाताने उचलले. मी दत्ताच्या पायावर गंधफुले वाहिली आणि उचलणाऱ्या व्यक्तीने मला खाली ठेवले तर काय, श्री सद्गुरुनाथ मागे उभे. त्यांना मी लगेच दंडवत केला आणि ते स्मितहास्य करून अदृश्य झाले. दहा. गोंदवल्यास असताना जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा समर्थांच्या दासबोधाचे पारायण करीत असे. दासबोध वाचण्यास एक कारण झाले, ते असे की एकदा श्री दत्तगुरूंची पूजा अर्चा करून नेहमीप्रमाणे श्री सद्गुरुनाथांच्या समाधी पादुकांना जल वाहण्यासाठी हातात तांब्या घेतला आणि श्रींना पादुकावर पाणी वाहू लागलो. तेवढ्यात पादुकांच्या पाठीमागे असणाऱ्या श्रींच्या फोटोतून आवाज आला, बाळ इकडे लक्ष दे. त्यानुसार मी तिकडे पाहिले तर श्रींचे ओठ व्यवस्थित हलत होते आणि म्हणाले, बाळ दासबोध एकदा वाचून काढ. हे शब्द बोलून झाल्यावर ओठ बंद झाले. श्रींचा आदेश ऐकून खूप आनंद झाला. तेथेच श्रींना साष्टांग नमस्कार करून श्रींना म्हणालो, महाराज आजपासूनच वाचायला सुरुवात करेन. त्याप्रमाणे रोज थोडे थोडे वाचावयास सुरुवात केली.
त्याबरोबर अगोदर श्रींचे चरित्र वाचत असे. वाचताना खूप आनंद येत असे. श्रींचे प्रसंग हुबेहूब डोळ्यासमोर येऊन डोळ्यातून गंगा यमुना खळखळ वाहत असत. एकदा दासबोधातल्या सिद्ध पुरुषांची लक्षणे वाचत असता मनात एक विचार आला, आपल्यालाही सिद्धांच्या अवस्था यायला हव्यात. हा मनात विचार यायला आणि अकस्मात श्रींची स्वारी समोर उभी ठाकायला एकच वेळ आली. आणि श्री म्हणाले, तुला मी जेवढे सांगितले आहे तेवढेच कर, बाकीचा विचार तू करू नकोस. तुझ्याजवळ काय आहे हे तुला कळणार नाही, तुझी जबाबदारी मी घेतली आहे. असे म्हणून माझ्या पाठीत थाप मारली आणि ते अदृश्य झाले. दहा. श्रींच्या आज्ञेनुसार पूर्ण दासबोध ग्रंथ वाचून झाला. त्यामुळे समर्थांच्याबद्दल प्रेम निर्माण होऊन त्यांच्या रूपाचे सगुण दर्शन व्हावे अशी तळमळ लागली आणि तशी श्रींना प्रार्थना केली. श्रींना म्हणालो, आपण आणि समर्थ एक आहात, तर मला एकदा समर्थांच्या रूपात आपल्याला पाहावे असे वाटते आहे, तरी कृपा करून ही माझी इच्छा आपण पूर्ण करा. असे म्हणताच कानात स्पष्ट आवाज आला, माणगंगेच्या काठी भीमाशंकरच्या मंदिरात उत्तर रात्री तीन वाजता ये. त्याप्रमाणे श्रींच्या आशीर्वादाने बरोबर अडीचला जाग आली आणि थेट मानगंगेकडे धाव घेतली. माणगंगेत एक बुडी मारली आणि तसाच ओल्याने श्री भीमाशंकराच्या मंदिरात पोहोचलो. तर तेथे मोठमोठ्याने पाच सहा साधू श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा मोठमोठ्याने नामघोष करीत होते. मी त्यांना तेथे साष्टांग नमस्कार करून भीमाशंकराच्या पिंडीवर मस्तक ठेवले. त्याबरोबर त्या पिंडीतून जय जय रघुवीर समर्थ अशी जोरदार गर्जना आली आणि त्या ठिकाणी समर्थांची स्वारी उंचच्या उंच धिप्पाड अशी प्रगट झाली. त्यांना लगेच साष्टांग नमस्कार करून मिठी मारली. तेव्हा त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी आणि श्री महाराज वेगळे नाही, आम्ही दोघे एकच आहोत. असे म्हणून त्यांनी मला डोळे झाकण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी डोळे झाकले. नंतर लगेच क्षणभराने म्हणाले, आता उघड. उघडून पाहतो तर काय चमत्कार. मी नेहमीप्रमाणे श्री दत्त मंदिरात झोपलेलो तेव्हा सकाळचे साडेपाच झाले होते, म्हणून लगेच अंथरून पांघरून घडी करून ठेवून दिले. दुसऱ्या दिवशी श्रींच्या समाधी मंदिरात गेलो असता तीच भीमाशंकर मंदिरात पाहिलेली समर्थांची सगुण मूर्ती श्रींच्या समाधी पादुकांवर उभी होती. त्यांच्याकडे पाहताच श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय म्हणून साष्टांग नमस्कार करून उभा राहिलो आणि श्री समर्थ श्रींच्या पादुकामध्येच अदृश्य झाले.
ही सर्व काही श्रींचीच लीला आहे. लीला अपरंपार आहेत. सामान्य मंडळीस त्यांच्या लीलेचा अंत लागणे कठीण आहे. आध्यात्मिक क्षेत्र तर्कचिकित्सेचा विषय नसून आपल्या अत्यंत शुद्ध भावनेचा आहे. आता शाळा सोडून द्यावी असा मनात विचार येऊ लागला. कोठेतरी एकांतात जाऊन श्री आणि आपण दोघेच राहून आध्यात्मिक आनंद लुटावा असे नेहमी वाटू लागले. एकदा असा विचार करून श्री दत्ताच्या सभामंडपात झोपी गेलो. श्री स्वप्नात आले आणि म्हणाले, बाळ, त्या गोष्टीला थोडा अवकाश आहे. आता जसे चालले आहे तसेच पुढे चालू ठेव. तुझी पूर्ण जबाबदारी मी घेतली आहे. एवढे म्हणाले आणि मला जाग आली. त्यानंतर प्रारब्धाने जसे काही योग आले त्याचा काही न विचार करता श्रींच्यावर पूर्ण भार टाकून स्वस्थ राहिलो. काही दिवसानंतर शिक्षणासाठी कोल्हापूरला पाठवण्याचा श्री वडिलांनी आपला मानस सांगितला. मी सुद्धा बिनतक्रार तयार झालो. कारण लहान मूल कधी विचार करत नाही की आई मला कोठे घेऊन जाते, कोणत्या वाहनातून घेऊन जाते वगैरे. काहीसुद्धा विचार त्या मुलाच्या जवळ नसतात. फक्त आई एके आई एवढंच त्या मुलाला कळत असते. या विचारानुसार कोल्हापूरला श्रीमती सुमती क्षेत्रमाडे या साध्वीकडे दोन वर्षे आणि मुंबईला श्री श्रीपाद कवीश्वर यांचेकडे एक वर्ष शिक्षण झाल्यावर अकरावीनंतर असल्या शिक्षणाला कायमचा रामराम ठोकला. अकरा. जेव्हा गोंदवले सोडून जाऊ लागलो तेव्हा तेथून पाय लवकर निघेना. आता श्रींच्या समाधीपासून तसेच त्यांच्या सेवेपासून आता आपण दूर जाणार, नित्य समाधी दर्शन कसे मिळणार इत्यादी भावनांनी डोळे भरून आले. परंतु प्रारब्ध हे फार बलवत्तर असते. काही केल्या पायामध्ये चैतन्य येईना. तेवढ्यात श्रींची स्वारी प्रत्यक्ष समोर उभी राहिली. त्यांना पाहून दंडवत केला तेव्हा ते म्हणाले, बाळ, मी तुझ्याबरोबर असताना असे वाईट वाटून घेणे बरोबर नाही. मी तुला कोल्हापूरला अंबाबाईच्या मंदिरात नेहमी भेटत जाईन. आणि ते अदृश्य झाले. या प्रसंगानंतर अंगामध्ये नवीन चैतन्य निर्माण झाले आणि कोल्हापूरला सद्गुरूंनी दिलेली शिदोरी घेऊन आनंदाने पोहोचलो. अनन्य होऊन अत्यंत तळमळीने केलेली प्रार्थना श्रींना लगेच पोचते. ते दयेचे महासागर आहेत. त्यांना अनन्य भक्ती आणि नामस्मरण हे प्रिय आहे. जो भक्त आपल्या सद्गुरूंशी अनन्य असतो त्या त्याच्यावर सद्गुरूंचे सद्गुरूही अत्यंत प्रेम करतात. परंतु आपल्या सद्गुरूंची भक्ती कमी करून संप्रदायातल्या कोणत्याही सद्गुरूंची भक्ती केली तर ती कधीच फलीभूत होत नसून गुरुद्रोह म्हणून मानली जाते.
कारण प्रत्येक शिष्याला ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार सद्गुरू मिळत असतात, तर त्यांच्याशी आपण अनन्य होऊन भक्ती करणे जरुरीचे आहे. ती भक्ती त्या सद्गुरू देहाची नसून त्यातल्या प्रगट झालेल्या सद्गुरू तत्वाची असते. त्या देहालाही अवश्य दिव्य समजून सगुण भक्ती करावी, म्हणजे आपली देहबुद्धी जाते. मी वयस्कर आहे, त्यागी आहे, तपस्वी आहे, ज्ञानी आहे, मोठा श्रीमंत आहे, समाजात प्रतिष्ठित आहे, ही मनाची असलेली भूमिका म्हणजेच देहबुद्धी होय. तर ही देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय दिव्य अनुभव येणे अशक्य आहे. देहबुद्धी नष्ट झाल्याशिवाय आत्मबुद्धीचा उदय होणे शक्य नाही. म्हणून आपल्या सद्गुरूंची कायावाचा मनाने अत्यंत शुद्ध अंतःकरणाने भक्ती करून कृतार्थ व्हावे. सद्गुरूंची भक्ती करताना दुसरे लोक काय म्हणतील इकडे लक्ष देऊ नये. आपल्या सद्गुरूंचे ज्ञान, शिक्षण, रूप, ऐश्वर यांचे आचरण वगैरे पाहू नये. अशा गोष्टी पाहणे म्हणजे नरकात जाण्यापेक्षाही वाईट आहे. जो गुरुद्रोह करतो त्याच्यावर चांगल्या शक्ती कधीच कृपा करत नाही. वरील वरील सर्व पथ्ये सांभाळून जो साधना करतो तो साधक सद्गुरूंच्या कृपेने सिद्ध होतो. तोच सद्गुरू तत्वास जाऊन मिळतो आणि त्याच्याकडून जगदोद्धार होत असतो. अशा महापुरुषावर सर्व देवता पुष्पवृष्टी करतात. अनेक संतांची चरित्रे वाचावीत. त्यांनी आपल्या सद्गुरूंची सेवा कशी केली हे पाहावे आणि त्याप्रमाणे आपणही आपल्या सद्गुरूंची सेवा करावी. अखंड नामस्मरण करावे. सर्वांभूती दया ठेवावी. कोणाचाही द्वेष मत्सर करू नये. आपल्यातले अवगुणांचे अवलोकन करावे आणि ते नाहीसे करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे सद्गुरुनाथ अशा शिष्यावर विशेष कृपा करतात. परमार्थात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सद्गुरूंची प्रसन्नता. ती प्रसन्नता प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना आवडणाऱ्या गोष्टी करणे, सद्गुरूंची भक्ती करू करून या भवसागरातून तरून जावे. म्हणून ज्या सद्गुरूंकडून आपल्याला अनुग्रह मिळाला असेल त्यांना सर्वस्वीपणे प्राधान्य देणे हे सत्शिष्याचे खरे लक्षण आहे. खरे लक्षण आहे. सद्गुरूंच्या देहालासुद्धा सामान्य देह समजू नये, तो देहसुद्धा दिव्यच समजावा. मधुराधिपते अखिलम मधुरम, सद्गुरूंचे सर्वच मधुर समजावे. श्रीराम. हरिओम तत्सत.